तर इथे मी अगदी पारंपरिक पद्धतीने पौष्टिक गव्हाची खीर बनवलेली आहे. ही गव्हाची खीर बनवताना त्याच्यामध्ये गूळ किती टाकायचा, पाणी किती टाकायचं ते मी अगदी अचूक प्रमाण सांगितलेलं आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, Jaya Indian Recipe चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पौष्टिक अशी गव्हाची खीर बनवणार आहे. त्यासाठी इथे मी एक वाटी दलिया घेतलेला आहे. तर दलिया आहे तो अशा पद्धतीने असतो, तर लहान किंवा मोठ्या साईजमध्ये असतो. तर हा दलिया आहे तो मी घरीच बनवलेला आहे. आपले जे गहू राहतात त्याच्यापासून हा दलिया बनवलेला आहे. एक वाटी दलिया आणि त्याच्याबरोबर एक वाटी गूळ आहे तो चिरून घेतलेला आहे. आणि इथे मी ओल्या नारळाचे अशा पद्धतीने काप करून घेतलेले आहेत. हे काप आहेत तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता किंवा मग ओल्या नारळाचे नसतील तर सुके नारळही घेऊ शकता. तर इथे मी सुंठ पावडर घेतलेली आहे, साधारणतः एक छोटा चमचा सुंठ पावडर घेतलेली आहे. त्यानंतर इथे मी एक मोठा चमचा बडीशेप घेतलेली आहे. बडीशेप ही अर्धवट अशी कुटून घेतलेली आहे. एकदम अशी पावडर बनवायची नाही, जी पारंपरिक खीर असते ना त्याच्यामध्ये अशी अर्धवट बडीशेप घातलेली असते. तर आत्ता हिवाळ्याचे दिवस आहेत, थंडीचे दिवस आहेत, तर अशा पद्धतीने आपण गुळाचे पदार्थ खाऊ शकतो. तर ही आपली पारंपरिक रेसिपी आहे ना ती अगदी पौष्टिक आहे आणि करायला अगदी साधी सोपी आणि चविष्टही असते. तर जराही उशीर न करता झटपट अशी पौष्टिक गव्हाची खीर बनवायला घेऊया. इथे मी गॅसवरती एक पातेलं ठेवलेलं आहे आणि हा जो आपण एक वाटी चिरून गूळ घेतलेला आहे ना तो सुरुवातीला या पातेल्यामध्ये टाकून घेते. तर आपल्याला हा गूळ आहे ना तो सुरुवातीला आपल्याला पाण्यामध्ये विरघळवून घ्यायचा आहे. तर एक वाटी गव्हाची खीर बनवण्यासाठी आपल्याला याच्यामध्ये किती पाणी ओतायचं आहे, तर त्याच सेम वाटीने बरोबर दोन वाटी याच्यामध्ये पाणी ओतत आहे. तर बरोबर दोन वाटी पाणी याच्यामध्ये ओतलेलं आहे. आता गॅस चालू करायचा आहे आणि गॅसची फ्लेम फुल ठेवून हा गुळ आहे तो या पाण्यामध्ये चांगला विरघळवून घ्यायचा आहे. गूळ विरघळण्यासाठी असं मधून मधून हलवायचं म्हणजे गूळ पटकन विरघळला जातो. दुसऱ्या गॅसवरती गूळ विरघळत आहे ना तोपर्यंत आपण या गॅसवरती दलिया आहे तो तुपामध्ये परतून घ्यायचा आहे. तर इथे मी बरोबर दोन चमचे तूप ओतलेलं आहे. तूप हलकंसं गरम झालं की सुरुवातीला हा जे ओले नारळ आहे ना तो या तुपामध्ये परतून घेणार आहे. तर कमी गॅसवरतीच हा ओला नारळ सुरुवातीला तुपामध्ये परतून घेऊया.
ओला नारळ खाणेही आपल्या शरीरासाठी फायदेशीर असते. आणि बघा, आपल्या पारंपरिक रेसिपीमध्ये असे पौष्टिक असे पदार्थ वापरलेले असतात. त्या इथे मी ओला नारळ कमी गॅसवरती हलकासा परतून घेतलेला आहे. तर दोन ते तीन मिनिट हा ओला नारळ चांगला परतलेला आहे. आता मी याच्यामध्येच इथे जे आपण एक वाटी दलिया घेतलेला आहे ना ते टाकून घेते. हा दलियाही आपण तुपामध्ये चांगला परतून घ्यायचा आहे आणि कमी गॅसवरतीच परतायचा आहे. तुम्हाला जर ही गव्हाची खीर कुकरमध्ये बनवायची असेल ना तर कुकरमध्येही बनवू शकता, अगदी झटपट होते. तर आज मी कढईमध्ये बनवत आहे. इथे मी हा दलिया आहे तो पाच मिनिट कमी गॅसवरती चांगला तुपामध्ये भाजून घेतलेला आहे. आणि इथे बघू शकता, भाजला म्हणजे काय होतं, हा दलियाचा कलर आहे ना तो डार्क होतो. सुरुवातीला ज्यावेळेस आपण दलिया घेतलेला होता ना त्यावेळेस असा पांढरट कलर होता आणि हा दलिया आता तुपामध्ये भाजून घेतला ना थोडासा असा सोनेरी किंवा बदामी कलर आलेला आहे. इथे बघू शकता याचा दलियाचा असा सोनेरी किंवा बदामी कलर दिसत आहे. आणि दलिया भाजला म्हणजे काय होतं, सुगंधही छान येतो. तर हा दलिया आहे ना तो आपला परफेक्ट असा भाजलेला आहे. आणि इकडे आपला दलिया भाजत होता ना तोपर्यंत गुळाचं जे पाणी आहे ना तेही तयार झालेलं आहे. तर आता हे गुळाचं पाणी आहे ते मी या दलियामध्ये ओतत आहे. तर असं गाळून हे गुळाचं पाणी मी ओतत आहे. म्हणजे गुळामध्ये जर थोडीफार रेती किंवा घाण असेल ती या खिरीमध्ये जात नाही. आणि गुळाचं पाणी टाकलं की एकदा असं हलवून सगळीकडून घ्यायचं आहे. आणि आता आपण याच्यामध्ये इथे जी आपण सुंठ पावडर घेतलेली आहे ना ती टाकून घेऊया. आणि त्याचबरोबर इथे ही बडीशेप ही याच्यामध्ये टाकून छान असं हलवून मिक्स करून घेऊया. ही खीर आहे ती अगदी कमी साहित्यामध्ये तयार होते. आणि आता मार्गशीर्ष गुरुवार चालू आहे, त्यामुळे आपण एखाद्या मार्गशीर्ष गुरुवारीही अशा पद्धतीने लक्ष्मी मातेच्या नैवेद्यासाठी आपण गव्हाची पौष्टिक खीर बनवू शकतो. याच्यामध्ये जी बडीशेप आणि सुंठ पावडर घातलेली आहे ना त्याच्यामुळे या खिरीला अगदी छान टेस्ट येते. तर आता ही खीर आहे ती कमी गॅसवरती शिजवून घ्यायची आहे. तर याच्यावरती अशा पद्धतीने झाकण ठेवून ही खीर शिजण्यासाठी ठेवत आहे. झाकण ठेवल्यापासून बरोबर आता वीस मिनिटे झालेली आहेत आणि इथे बघू शकता पौष्टिक अशी गव्हाची खीर तयार झालेली आहे. इथे आपण जेवढं पाणी घातलेलं होतं त्याच्यामध्ये बरोबर गव्हाची खीर चांगली शिजलेली आहे. तर इथे मी गरमागरम पौष्टिक गव्हाची खीर सर्व करत आहे. इथे बघू शकता अगदी Tasty अशी दिसत आहे.
तर इथे मी अगदी पारंपरिक पद्धतीने पौष्टिक गव्हाची खीर बनवलेली आहे. ही ही गव्हाची खीर बनवताना त्याच्यामध्ये गूळ किती टाकायचा, पाणी किती टाकायचं ते मी अगदी अचूक प्रमाण सांगितलेलं आहे. आता अगदी छान अशी पारंपरिक पौष्टिक गव्हाची खीर तयार झालेली आहे. ही खीर आहे ना ती अशीही खाल्ली जाते किंवा मग दूध टाकून दुधाबरोबरही खाल्ली जाते. तुम्हाला ही गव्हाची खिरीची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे असेच नवीन व्हिडिओ या चॅनलवरती तुम्हाला पाहायला भेटतील. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी रहा. नमस्कार.